नमस्कार मित्रांनो, एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. शाळा व शासन निर्णय ग्रुपचे शिलेदार आर एम डोईफोडे मार्फत Active Education YouTube चॅनल कार्यान्वित करण्यात आले असून या चॅनल मार्फत ताज्या घडामोडी, ब्रेकिंग न्यूज, शासन निर्णय व शालेय प्रश्न व अभ्यास या अनेक विषयावर व्हिडिओ हे व्हायरल केले जातात. हे सर्व व्हिडिओ आपण पाहावेत आणि संपूर्ण महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचेही सुद्धा स्पष्टीकरण नियमित सुरू आहे. आणि अशा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत व्यक्त करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो आहे. मोठी ब्रेकिंग न्यूज, विधानसभा निवडणुकीवर सोळा लाख कर्मचाऱ्यांचा मतदानावर बहिष्कार, दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर चला पाहूया संपूर्ण या बातमीचे शीर्षक. सोळा लाख कर्मचाऱ्यांचे विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनरच्या काही प्रमुख मागण्या, निवृत्ती वेतनधारकाच्या विविध मागण्या शासन स्तरावर अजूनही प्रलंबित. तर सोळा लाख पेन्शनर्स विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी जर आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील राजपत्रित अधिकाऱ्यांनी एकोणीस ऑगस्ट पासून बेमुदत संप पुकारण्याचा इशारा दिलेला असताना दुसरीकडे राज्यातील पंधरा लाख निवृत्ती वेतनधारकांनी आगामी निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. निवृत्तीधारक व त्यांच्या कुटुंबियांची संख्या सुमारे जवळपास पन्नास लाख संख्येच्या आसपास आहे आणि मागील अनेक दिवसापासून निवृत्ती वेतनधारकाच्या विविध मागण्या शासन स्तरावर प्रलंबित आहे आणि यावर राज्य सरकार या मागण्यावर निर्णय घेत नसल्यामुळे मतदानाचा बहिष्कार घालण्याचा फार मोठा निर्णय पेन्शनर्स घेत ने घेतला आहे. आणि महाराष्ट्र राज्य राज्य शासकीय आणि निमशासकीय असे मिळून सोळा लाख निवृत्ती वेतन धारक आहेत व त्यामध्ये जिल्हा परिषद कर्मचारी आणि शिक्षकांचाही समावेश आहे. निवृत्ती वेतनधारकाच्या विविध प्रलंबित प्रश्नावर चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय आणि वेतनधारक समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक दोन दिवसापूर्वीच राजपत्रित अधिकारी महासंघ कार्यालयात पार पडली आहे. जुनी पेन्शन योजना आणि अन्य मागण्यासाठी आता राज्यातील राजपत्रित अधिकारी महासंघ व मध्यवर्ती कर्मचारी संघटनेने एकोणतीस ऑगस्ट पासून संप पुकारलेला आहे. निवृत्ती वेतनाचा समन्वय समितीने या आंदोलनाला आता पाठिंबाही दिलेला आहे. राजपत्रित अधिकाऱ्याच्या वतीने आता करण्यात येणाऱ्या निदर्शनामध्ये निवृत्ती वेतनधारकही सहभागी होण्याचे आवाहन केलेले आहे. तर पाहूया पेन्शनधारकाच्या काय प्रमुख मागण्या आहे, त्या संदर्भात आपण विचार करूया. त्यातील पहिली मागणी, दोन हजार सोळा पूर्वीच्या वेतनधारकांच्या निवृत्ती वेतनधारकाच्या आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकाचे निवृत्ती वेतन सातव्या वेतन आयोगाची च्या काल्पनिक वेतन निश्चिती करून सुधारित करण्यात यावे. दुसरी मागणी आहे, निवृत्ती वेतन अंशीकरण पुन्हा स्थापना कालावधी हा पंधरा वर्षाऐवजी बारा वर्ष करण्यात यावा. तिसरी मागणी अशी आहे, ऐंशी वर्ष आणि त्यावरील वयाच्या निवृत्ती वेतनधारकांना मिळणाऱ्या अतिरिक्त निवृत्ती वेतनाचे दर हे दोन हजार सोळा पासून सुधारित करण्यात यावे. चौथी प्रमुख एक मागणी आहे, पेन्शनरचा बेसिक पेन्शन मूळ वेतन साडेसात हजार रुपये ऐवजी साडे नऊ हजार रुपये पर्यंत करण्यात यावा आणि साडे नऊ हजार रुपये मिळावा. पाचवी महत्वाची मागणी आहे, उपदानाची मर्यादा ही पंचवीस लाख रुपये करण्यात यावी. अशा विविध मागण्या आहेत आणि अशा मागण्या ह्या करण्यात आलेल्या आहेत, अशा प्रकारच्या मागण्या आल्या आहेत. ह्या मागण्या सरकार मान्य करत नसल्यामुळे पेन्शनधारक कर्मचाऱ्यांनी मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे आणि हा अतिशय मोठा निर्णय घेतला आहे. आणि संपही एकाच वेळेस सुरू होईल आणि दुसरीकडे बहिष्कारही सुद्धा सुरू होईल. अशा प्रकारची सरकारला एक प्रकारचे आव्हान दिलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन आपणासाठी पुन्हा येत आहे ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.